नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचं मी ओमकार आपल्या चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. PM किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता कालच मी यूट्यूबवरती सर्च केलं आणि त्याच्या ठिकाणी तुम्हाला पाहू शकता की भरमसाठ चुकीची माहिती देणारे व्हिडिओज सोशल मीडियावरती अपलोड होत आहेत आणि अगदी मोठ्या प्रमाणावरती हे शेतकरी बांधव आहेत तर हे व्हिडिओ पाहत आहेत. याच्यामध्ये असं सांगितलं जात आहे की नमोचा जो हप्ता आहे तो हप्ते वितरण सुरू झालेला आहे, तारीख जाहीर झालेली आहे, अशा अनेक मेसेज आहेत. तर PM किसान सन्मान निधीचा 21वा हप्ते वितरणाची तारीख जाहीर झालेली आहे, हप्ते वितरण सुरू झालेलं आहे, अशा अनेक व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहेत. शेतकरी बांधव देखील चुकीची माहिती पाहत आहेत, त्यामुळे त्यांना एकच विनंती, अजून तरी PM किसान सन्मान निधीच्या हप्ते वितरणासंदर्भात घोषणा झाली नाही. तर याच्यामध्ये आनंदाची बातमी म्हणजेच PM किसान सन्मान निधीच्या ज्या नवीन नोंदणीसाठी जी सुरुवात आहे ती झालेली आहे आणि याबरोबर जे लाभार्थी होते की ज्यांचा अप्रुव्हल पेंडिंग होतं, जिल्हा स्तरावरती अप्रुव्हल पेंडिंग होतं किंवा त्यांचं जे मान्यता जी द्यावी लागते ती पेंडिंग होती, ती देखील आता सुरू झालेली आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे हप्ते येत नव्हते त्यांचे देखील डॉक्युमेंट सबमिट असतील किंवा सबमिट नसतील तर लवकरात लवकर तुम्हाला सबमिट करायचे आहेत, तर तुमचा देखील आता अप्रुव्हल मिळणार आहे आणि पुढील महिन्यांपासून ज्यावेळी लाभ वितरण होईल त्यावेळी देखील तुम्हाला हा लाभ दिला जाणार आहे. तर यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या असणाऱ्या कृषी ऑफिसमध्ये संपर्क करायचा आहे. तुम्ही अर्ज केला असेल, अर्ज रिजेक्ट झाला असेल तर त्याची प्रोसेस पुन्हा रिअप्लायची प्रोसेस सुरू झालेली आहे. तर PM किसान सन्मान निधीच्या पोर्टलवरती नवीन नोंदणी देखील सुरू झालेली आहे. तर ही आनंदाची बातमी देखील त्याच्यासोबत आहे. पण अजून तरी PM किसान सन्मान निधीच्या 21व्या हप्ते वितरणासंदर्भात केंद्र शासनामार्फत कोणतीच घोषणा झालेली नाही. त्यामुळे यूट्यूबवरती व्हायरल होणाऱ्या चुकीच्या मेसेजपासून सावध राहा. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ॲग्रीस्टॅकमार्फत काढण्यात जाणारं फार्मर ID card सध्या संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कंपल्सरी असणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला किसान ओळखपत्र काढून घ्यायचं आहे. तर यानंतरचा लाभ ज्यावेळी वितरित होईल त्यावेळी संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.